शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण जसं की गेल्या भागामध्ये एक आढावा घेतला की कशा पद्धतीनं आपण भाजीपाला शेतीमध्ये यावर्षी काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचा, सगळ्यांचा जिव्हाळ्याचा आणि शेतीमध्ये बंपर उत्पादन देणारा जो विषय आहे तो आहे टोमॅटोचा. आणि सर्व शेतकरी बांधवांना आज आपल्याला टोमॅटोची लागवड करायची असेल, काही लोकांची टोमॅटोची लागवड झाली असेल किंवा काही शेतकऱ्यांना ती येणाऱ्या काळामध्ये करायची असेल, तर आपण समजून घेणार आहे की सध्या परिस्थिती टोमॅटोची काय आहे, येणाऱ्या काळामध्ये कधी संधी निर्माण होते आणि कधी आपण ते काम कशा पद्धतीनं करायला पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी जसं की यावर्षी खूप मोठी संधी आपल्याला या सगळ्याच पिकामध्ये निर्माण होताना दिसत आहे, त्या पद्धतीनं आपल्याला शेतीचं नियोजन आपल्याला करायचं आहे. ही संधी निर्माण होत असल्यामागं जी कारणं आहे ती मी जी आपल्याला वाटतात ती प सगळी कारणं आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून एखादा निर्णय घेत असताना तुम्हाला या व्हिडिओची मदत नक्कीच व्हावी, एवढाच यामागे उद्देश आहे. हा काय प्रोफेशनली बनवलेला किंवा एक व्यावसायिक दृष्टिकोनातून बनवलेला व्हिडिओ नसून हा आपल्या शेतकऱ्यांसाठी एक साधक बाधक चर्चा म्हणून आपण बनवलेला हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पाऊस प्रचंड पडतोय, काही भागामध्ये तो अतिवृष्टीच्या स्वरूपात पडतोय आणि माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर आत्ताच आमच्या ज्या परिसरातला पाऊस आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर झालेला आहे, ज्याच्यातून आमच्या आता विहिरी सगळ्या ओव्हरफ्लो झालेल्या आहेत. आणि तुम्ही माझ्या पाठीमागं आता बघताय की माझ्या पाठीमागं टप्प्याटप्प्यानं माझे हे सगळे प्लॉट आहेत आणि माझी जी विहीर आहे ती या साईडला आहे. म्हणजे या विहिरीचं जे पाणी आहे ते सगळं आता थोडंसं आपल्या या क्षेत्राला नुकसानकारक ठरेल की काय अशी सगळी परिस्थिती निर्माण होताना दिसते. जी परिस्थिती दिवाळीमध्ये किंवा दसऱ्यामध्ये तयार होत असती, ऑक्टोबरचा महिना असेल, सप्टेंबर ऑक्टोबरनंतर जी परिस्थिती निर्माण होत असते ते पहिल्याच पंधरवाड्यात आपल्याला जूनच्या न भूतो न भविष्यती बघायला मिळते. याचे परिणाम काय होणार? आता आपल्या खरं तर त्या भागामध्ये जर आपण बघितलं तर आपले तीन टोमॅटोचे प्लॉट आपण लागवड केलेले आहेत, ज्याला आपलं काही प्लॉटला व महिन्याचा कालावधी झालेला आहे, काही प्लॉटला आपला तीन आठवड्याचा कालावधी झालेला आहे, काही आठ दहा दिवसापूर्वी लावलेले आहेत. तर निश्चितपणाने हे तिन्ही प्लॉट येणाऱ्या काळामध्ये कितपत सक्सेस होऊ शकतात हे निसर्गावर टोटली अवलंबून आहे. हीच परिस्थिती मला तुम्हाला सांगताना उद्देश असा आहे की येणाऱ्या काळामध्ये पावसाळ्यातली ज्यावेळेस आपण भाजीपाला पिकं घेत असतो त्यावेळेस आपल्यासमोर सगळ्यात मोठा उद्देश जो फॅक्टर असतो काम करणारा, तेजी मंदीवर प्रभाव टाकणारा जो सगळ्यात मोठा जो घटक आहे तो आहे पाऊस. म्हणजे पावसाळी हंगामामध्ये अनेक वेळा आपल्याला दर वाढलेले दिसतात आणि काही वेळेस आपल्याला ते दर अगदी मातीमोल झालेले दिसतात. तर याच्या मागची कारणं काय असतात?
कित्येक वेळा तुम्ही असं बघितलं असेल की शिमला विकता विकता शेतकरी रडलेला आपण बघितला असेल, टोमॅटो वतून दिलेली तुम्ही रस्त्यावर बघितली असतील. गेल्या वर्षी तुम्ही झेंडूची फुलं अक्षरशः रोडवरती हायवेला सगळ्या लोकांनी वतून माघारी आलेली लो शेतकरी बघितले असतील. अनेक सारे व्हिडिओ तुम्ही गेल्या वर्षी बघितले असतील की ज्याच्यातून खूप मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं बघायला मिळतं. हे आमाप प्रोडक्शन आलं कुठून? म्हणजे पावसाळी वातावरणामध्ये एवढं वातावरण सगळं प्रतिकूल शेतीसाठी असताना भाजीपाला पिकं तर खूप नाजूक असतात, म्हणजे त्याचं नुकसान खूप लवकर होतं. आणि मग अशी पिकं ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावर पिकतात तेव्हा ती रस्त्यावर ओतून द्यायची परिस्थिती येते. आणि हा मंदीचा जो पिरियड असतो तो ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतो. त्याची कारणं असे असतात की जूनच्या ज्या लागवडी सगळ्या होतात, वातावरण चांगलं झालेलं असतं, पाऊस पाणी चालू झालेला असतो, ढगाळ वातावरण असतं, टेम्परेचरसुद्धा पाहिजे पिकाला पोषक असं एक टेम्परेचर बनलेलं असतं. आणि मग या वातावरणामध्ये अगदी उत्कृष्ट अशी भाजीपाल्याची पिकं किंवा तरकारीची सगळीच पिकं ही या वातावरणामध्ये चांगली येत असतात. परंतु आपण बघितलं की गेल्या दोन तीन तीन चार वर्षामध्ये हा सीझन का फेल जातोय, तर त्याच्या मागं कारण असं आहे की जो पाऊस आहे मित्रांनो, तो पाऊस मात्र कधीही सुरुवातीला चांगली बॅटिंग करत नाही. आणि मग असे अनेक जिल्हे आहेत की जिथं नुकसान पूर्वी व्हायचं आणि मग काही लोकांना त्याचा फायदा व्हायचा, परंतु आज परिस्थिती अशी आहे की त्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये नुकसान होत नाही. आणि मग सगळीच पिकं म्हणजे तुम्ही आज बघितलं तर टोमॅटोची जी पिकं आहेत तर ती आज जूनमध्येच उन्हाळी प ज्या व्हरायटी आहेत त्याचा परफॉर्मन्स बिघडलेला आहे आणि त्या फळांना क्रॅकिंग जाऊन झाडंसुद्धा एवढ्या पाण्या प पावसामध्ये टिकत नाहीत. आणि मग आत्ताच झाडं ओंबळून जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत, प्लॉटच्या प्लॉट करप्यानं जाताना बघताना आपण बघतोय. आणि ती फळं जी आहेत ती सुद्धा अक्षरशः चिरून कुठल्याही मार्केटला त्याचं मूल्य होताना दिसत नाही. त्यामुळं दर चांगले असूनसुद्धा शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. याचा परिणाम काय होतो मित्रांनो पुढे जाऊन, तर याचा परिणाम असा होतो की आत्ता जर उन्हाळी प्लॉट जर आत्ताच संपले, म्हणजे पूर्वी काय व्हायचं की ऑगस्टपर्यंत तरी निदान पिकं उन्हाळी चालायची, म्हणजे उन्हाळ्याचे जे प्लॉट आहेत ते ऑगस्टपर्यंत चालायचे. आणि मग ऑगस्टमध्ये जूनचे पण प्लॉट सुरू व्हायचे. म्हणजे काय व्हायचं, जो आपले उन्हाळ्यातले प्लॉट जे पाऊस पडल्या पडल्या जे संपायला पाहिजे, ते पाऊस नसल्यामुळं काय होतं, ते प्लॉट स सर्वाईव्ह करतात, पुढे येतात, म्हणजे या पिकाशी स्पर्धा करतात. आणि मग एका वेळेस उन्हाळ्यातला पण प्लॉट चालू आणि त्याच वेळेस पावसाळ्यातले पण प्लॉट चालू, असा सगळा हे झाल्यामुळं उत्पादनाचा खूप मोठा दबाव यायचा आणि त्याच्यामुळं मग मार्केट कोलॅप्स व्हायचे. तर यावर्षी मित्रांनो पहिलाच गोष्ट पहिली गोष्ट अशी आहे की पूर्वी पाठीमागचा जो दबाव आहे मालाचा तो फार कमी आहे. म्हणजे ती मालं या सीझनची मालं चालू होता होता ही सगळी मालं तुम्हाला संपताना दिसतील किंवा ही पाठीमागची सगळी मालं तुम्हाला मार्केटमधून गायब झालेली दिसतील. त्याचा दर्जा खराब झाला असेल किंवा त्याचे सगळ्या प्लॉट्स वंबळून गेले असतील तर त्याच्यामुळं ते ते प्लॉट सगळे या सगळ्या आपल्या पिकाशी स्पर्धा करणार नाही. त्याच्यामुळं तो एक जो फॅक्टर काम करणार असतो तो आपल्याला होणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की सांगली असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल किंवा न या भागामध्ये, पुणे भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. या पावसामुळं सुद्धा तुम्हाला अनेक शेतकऱ्यांना माहिती असतं की आपल्याला पाणी लवकर शेताला लागत नाही, चिबड लागत नाही आणि मग त्या हिशोबानं रानं त्या लेवलची नसताना, निपळीची नसताना, निचऱ्याची नसताना सुद्धा शेतकरी काय करतो की त्या शेतामध्ये काय होत नाही म्हणून लागवडी करतो. आणि ही ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होती, अतिवृष्टीची परिस्थिती ज्यावेळेस निर्माण होती, ज्यावेळेस जास्त पावसाचं वर्ष असतं त्या वर्षी ही पिकंसुद्धा या क्षेत्रामध्ये केलेली पिकंसुद्धा खराब होत असतात. म्हणजे एकीकडं आपल्याला पू पूर्वीचा जो चालू असणारा माल आहे त्याचा दबाव कमी आहे. यानंतर ज्या लागवडी झाल्या त्या अशा क्षेत्रामध्ये झाल्या. आता आपल्याच तीन प्लॉटची लागवड अशा क्षेत्रामध्ये की जी यशस्वी होईल का नाही याच्याबद्दल शाश्वती आपण देऊ शकत नाही, कारण पावसाचं प्रमाण तेवढं प्रचंड आहे. आणि आजच आपल्या विहिरी जर ओव्हरफ्लो असतील तर येणारा प्रत्येक पाऊस हा जमिनीमध्ये असलेल्या पिकांना नुकसानकारकच ठरणार आहे, अशी सगळी परिस्थिती आहे. तर मग अशी परिस्थिती असेल तर निश्चितपणानं ज्या भागामध्ये, ज्या शेतकऱ्यांच्या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाणच मुळात कमी आहे सध्या, तर त्या शेतकरी मित्रांना सुद्धा ती गोष्ट फायद्याची ठरणार आहे. त्यांनी निश्चितपणानं टोमॅटोच नाही तर असे अनेक पिकं आहेत भाजीपाल्यामध्ये, मग तुमची शिमला मिरची असेल, टोमॅटो असेल, कारला असेल, दोडका असेल, भेंडी असेल, तुम्ही जी जी पिकं करता किंवा तुम्ही झेंडूसारखं पीक असेल, अशा अनेक पिकामध्ये तुम्हाला मग कुठंतरी खूप मोठी संधी दिसायला दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपल्याकडं आपण म्हणतो की पौष महिना किंवा पुसातला पाऊस जो असतो, आपण म्हणतो की बारीक चिरचिर पाऊस असतो आणि तो उघडत नाही, म्हणजे दिवसच्या दिवस त्याचे फुगारे चालू राहतात आणि असंही त्या वातावरणामध्ये पिकं टिकत नाहीत. त्याच्यामुळं सातत्यानं आपण कष्टाच्या जीवावर किंवा आपल्या नियोजनाच्या जीवावर पावसाळी हंगामामध्ये उत्पादन घेत असतो किंवा पिकं आणत असतो. खरं तर पावसाळी हंगाम हा सगळ्यात अवघड किंवा सगळ्यात त्रासदायक असा हा सगळा हवामान सगळं असतं आणि त्याच्यामुळं या करप्याचे अटॅक असतील, काय झाडं उमळून जाणं म्हणजे प पाण्याचं लिचावट न झाल्यामुळं, पाण्याचा निचरा न झाल्यामुळं जो पिकाचं नुकसान होणार आहे ते असेल तर त्याच्यातून शेतीचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असतं. यावर्षी निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी समोर आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळं ही जी आलेली ती जी आहे म्हणजे आता आपण दुसरा एक फॅक्टर आपण बघितला पाहिजे की आपला माल पिकवलेला जो माल आहे ऑगस्ट महिन्यामध्ये जो येणारा माल आहे त्याची मागणी मुळात उत्तर भारतातून असते. यावर्षी उत्तर भारतामध्ये कहर झाला आहे आणि प्रथमतः इतिहासामध्ये आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात तापमानाचा उच्चांक जर कधी झाला असेल तर यावर्षी झाला आहे तो पन्नास प्लसचं टेम्परेचर आपल्याला उत्तर भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये दिसलेलं आपण बघितलं आहे. याचा परिणाम काय, तिथं एवढी प्रतिकूल परिस्थिती असेल तर फुलाचं फळात रूपांतर होण्याची क्रिया असेल किंवा प्लॉट डेव्हलपमेंट होण्याची क्रिया असेल ती या तापमानामध्ये कधीच होऊ शकत नसल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी मागणी आपल्याला उत्तर भारतातून या सगळ्या भाजीपाला पिकाला, मग दिल्लीचं मार्केट शिमला मिरचीसाठी असेल किंवा इतर सगळ्या पिकांना असेल, उत्तर भारतातून खूप मोठी मागणी निश्चितपणानं आपल्याला येऊ शकते. त्याच्यातून आपल्या सगळ्या पिकाला एक चांगला परवडणारा दर आपल्या सर्वांना मिळू शकतो. आपण ह्या लागवडी कशा केल्या पाहिजे, म्हणजे आपण आता संधी आहे हे जरी लक्षात घेतलं तरी याच्या लागवडीसुद्धा आपण काळजी घेऊन टप्प्याटप्प्यानं करणं हे आपल्याला खूप गरजेचं आहे. कारण संधी आहे म्हणून जर आपण एका वेळेस ह्याच्या लागवडी केल्या आणि पुढं जाऊन वातावरण खराब झालं, एका वेळेस आपले प्लॉट जर समजा, कारण एक आहे की जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथच्या पुढे गेलेले प्लॉट असतात तर ते प्लॉट लवकर खराब होतात आणि जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथच्या आत असतात त्या प्लॉटला तो वात सातत्यानं चालू असणारा पाऊस हा तेवढा जास्त नुकसानकारक ठरत नाही, उलट खूप चांगली झाडं त्याच्यामध्ये फलफललेली किंवा ती बहरलेली आपल्याला दिसतात. त्याच्यामुळं आपण टप्प्याटप्प्यानं जर केलं, एखाद्या दुसऱ्या प्लॉटला जरी आपल्या धोका पोचला तरी आपला दुसरा प्लॉट हाताखाली आपण असावा अशा पद्धतीनं नियोजन करायला सुद्धा हरकत नाही. अशा सगळ्या गोष्टींचा विचार आपण केला तर येणारा काळ, येणारा जो हंगाम आहे तो जरी आव्हानात्मक असला, जरी तो त्रासदायक असला, म्हणजे अनेक पिकाला, हे आपण टोमॅटोबद्दलच बोलतोय अशातला भाग नाही, टोमॅटो असेल किंवा भाजीपाल्यामधली इतर सगळी पिकं असतील तर या सगळ्या पिकांसाठी येणारं वर्ष हे आव्हानात्मक असणार आहे. परंतु ज्यांनी कष्ट केलं आहे, ज्यांनी चांगल्या रानामध्ये त्याची लागवड केली आहे, ज्यांनी निसर्गाचा ज्याला स साथ मिळाली आहे, म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडला असेल किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये जर जास्त पाणी पडलं नसेल, पाऊस पडला नसेल, तर त्या लोकांना मात्र, त्या शेतकऱ्यांना मात्र त्याचा निश्चितपणानं फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळं आपल्याला माहिती आहे की आता कांद्याचे दरसुद्धा आता वाढताना दिसत आहेत आपल्याला, आणि येणाऱ्या काळामध्ये कांदासुद्धा गेल्या काही वर्षामध्ये ज्या सरकारच्या अनेक ज्या काही चुकीच्या सगळ्या नियोजन होतं कांद्याच्या बाबतीतलं, तर त्याच्यामुळं सुद्धा कांदा उत्पादकाला बऱ्याच दिवस फटके बसल्यामुळं कांद्याकडला सुद्धा बराच वर्ग डायव्हर्ट झाला, त्याच्या उत्पादनावर त्याचा परिणाम झाला आहे. आणि मग या या बाजूनं एकीकडं जो पारंपरिक वर्ग आहे तो कांद्यापासून दूर गेला आहे आणि दुसरीकडं कांदा आता पावसाळ्या हंगामामध्ये जे लाल कांद्याचं उत्पादन व्हायला पाहिजे त्याच्यावर सुद्धा निश्चितपणाने या पावसाचा विपरीत परिणाम होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की कांदा पीक हे पाण्यासाठी, म्हणजे आपल्याला एक जरी पाणी चुकीचं गेलं शेवटच्या टप्प्यामध्ये तर कांदा लागट होतो किंवा कांदा नासून जातो, हे आपल्याला माहिती आहे. आणि निसर्ग जर अशा पद्धतीनं सगळं एकतर आधीच रानं भरपूर पाऊस झाल्यामुळं रानं सगळी पाण्याची होल्डिंग कॅपॅसिटी आता संपलेली आहे, म्हणजे जर सातत्यानं पाऊस राहिला तर मग मात्र त्याच्यामध्ये कांद्यासारखं पीकसुद्धा आपण घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं ज्यांचा माल कां कांदा जाळीत आहे किंवा त्यांचा चाळीत आहे तर त्या लोकांसाठी सुद्धा ही एक गुड न्यूज आहे की येणाऱ्या म काळामध्ये कांदा हा निश्चितपणानं भाव खाऊन जाणार आहे. आणि लाल कांदासुद्धा जे ज्या भागामध्ये पाऊस कमी राहील आणि तिथं उत्पादन जर लाल कांद्याचं तुम्ही घेत असाल तर निश्चितपणानं तिथं कांद्याला सुद्धा उच्चांकी दर तुम्हाला मिळू शकतो. तशाच पद्धतीनं झेंडू पिकामध्ये सुद्धा आहे. जर तुम्ही गेल्या वर्षीची परिस्थिती बघितली तर झेंडू पिकामध्ये अक्षरशः वतून द्यायची पाळी शेतकऱ्यावर आली होती आणि ती आली होती कधी, दसरा आणि दिवाळीला. आणि मग यावर्षी निश्चितपणाने त्याच्या उलटं होणार आहे, म्हणजे तुम्हाला दोनशे रुपये किलोनं सुद्धा झेंडू यावर्षी दसरा दिवाळीला घ्यावा लागेल. अशा पद्धतीने हे निसर्गाचं हे सध्या जे रुद्र अवतार दिसतोय, अशी जर परिस्थिती आणखीन थोड्या दिवस राहिली किंवा असा जर पाऊस बरसत राहिला तर निश्चितपणानं झेंडूसारखं पीकसुद्धा तुम्ही सर्रास घेऊ शकत नाही. आणि मग अनेक पिकावर निर्बंध येणार आहे, म्हणजे अनेक पिकं अशी असणार आहेत की त्याचे दर सातत्यानं वाढत राहतील. मागील दोन तीन वर्षाचा कडू कटू अनुभव आहे आपल्याला. आपण सगळी पिकं ही सांभाळलेली पिकं रस्त्यावर ओतून दिलीत, त्याच्यामुळे हे वर्ष पण तसंच असेल असं गृहीत धरू नका. हे वर्ष पिकवण्यासाठी आव्हानात्मक असेल, परंतु दराच्या बाबतीत मात्र हे वर्ष निश्चितपणानं तुम्हाला चार पैसे चांगले देणारं हे वर्ष असेल. आपला देणं पाणी फेडायचा वर्ष ही सिक्वल आपण उन्हाळ्यामध्ये चालवली होती, तशीच ही आपण आता सिरीज चालू करतोय की जे प्रतिकूल हवामानामध्ये येणाऱ्या आव्हानात्मक शेती आपल्याला करायची आहे. आव्हान शंभर टक्के असणार आहे, कारण पावसाचा एक फ्लो असतो, म्हणजे तो फ्लो लक्षात आला आहे आपल्या की यावर्षी प्रचंड पाऊस होतोय, एका वेळेस खूप मोठा पाऊस होतोय आणि चारशे टक्के पाऊस आमच्या भागामध्ये जी सरासरी जूनची असते त्याच्यामध्ये आज चारशे टक्के पाऊस पडलेला आहे. म्हणजे चौपट पाऊस जर पडणार असेल, चार महिन्याची सरासरी एका महिन्यात पाऊस गाठणार असेल तर निश्चितपणानं शेती करणं तेवढं सोपं राहणार नाही. त्याच्यामुळं आपण ज्या भागामध्ये आहात, आपल्या हातामध्ये ज्या पद्धतीची जमीन आहे त्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास करा, आपल्याकडे असलेलं भांडवल योग्य पिकामध्ये लावा आणि निश्चितपणानं चांगली पिकं घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एक चांगलं नियोजन ठेवलं, एक चांगलं कष्ट तुम्ही त्या शेतामध्ये केलं तर खूप कमी दिवसामध्ये खूप चांगला नफा तुम्हाला यावर्षी मिळाल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणानं असे माहितीपर व्हिडिओ जे आपल्या शेतकरी मित्रांसाठी खूप गरजेचे आहेत, आपल्या अनुभवातून ज्या गोष्टी आपल्याला वाटतात त्या आपण मांडत असतो. शेवटी या सगळ्या गोष्टी एका अंदाजावर आपण हे सगळं करत असतो. म्हणजे आपण एखादं पीक ज्यावेळेस लावतो आणि घरी जाऊन झोपतो त्यावेळेस आपला निसर्गावर कुठंतरी विश्वास असतो की बाबा पाऊस पडणार नाही आणि पडला तर तो मला पोषक पाहिजे तेवढा पडेल. परंतु आज तशी परिस्थिती होताना दिसत नाही. आज आपल्याला अकस्मात काय गोष्टी घडताना दिसत आहेत की आपण सकाळी आल्यानंतर शेतामध्ये तळं साठलेलं आपल्याला दिसतं आणि पिकं पूर्ण माना टाकलेली दिसतात. तर असं शेतीचं सुद्धा आता असं झालं आहे की आपण बेभरोशी शेती आता सध्या करतोय, जी निसर्गावर पूर्णतः अवलंबून आहे. निसर्गाची साथ भेटली आणि आपलं कष्ट जर असेल चांगलं तरच आपण यश मिळवू शकतो, अन्यथा आपल्याला शेतीमध्ये सुद्धा सहजासहजी यश भेटत नाही. अशा पद्धतीची सगळी परिस्थिती आहे. निश्चितपणानं ह्या परिस्थितीवर आपण बोलत राहणार आहे. तेजीमध्येचं सगळं तेजी तेजीमंदीचं सगळं जे गणित आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. पीक व्यवस्थापनाबद्दल सुद्धा आपल्याला बरंच काही गोष्टी बोलायच्या आहेत, त्या वेगवेगळ्या टप्प्यावर आपण निश्चितपणानं बोलणार आहे. आपले सुद्धा काम चालू आहे.
थोडंसं अडचणीचं वाटतंय, कारण आपण सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये आपल्या हातामध्ये जी टप्प्या म्हणजे आपण आता खालची रानं बघतो, आपण या चढावर आहे आणि खाली आपले प्लॉट आहेत. तर आपण असं नियोजन केलं होतं की पाणी लागायच्या पूर्वीच आपली ती प्लॉट हार्वेस्टिंगमधून बाहेर आली पाहिजेत, असं नियोजन करून यावर्षी खरं तर आपण काम चालू केलं होतं. परंतु दुर्दैवानं खूप मोठा पाऊस झाला, विहिरी भरल्या आणि आज त्या प्लॉटचं भविष्य टांगणीला लागले, अशी सगळी परिस्थिती आपल्याला दिसते. पण हारून चालत नाही. आपण कितीही नियोजन केलं तर निसर्ग जरी आपल्या आपल्याला साथ देत नसेल तर आपण निश्चितपणानं प्लॅन बी किंवा दुसरा आपला जो राखीव हे असतो तो आपण बाहेर काढला पाहिजे. आता आपण त्या पद्धतीनं कामाला लागलो आहे. मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो प्लॉट असेल किंवा आपल्याकडे असणारे अजून प्लॉट असतील किंवा माझ्या पाठीमागं तुम्हाला झेंडूचा प्लॉट दिसत असेल तर या सगळ्या प्लॉटचा हे करून परत ही जी निपळीची रान आहेत जी आपण पाठीमागं मुद्दाम म्हणून ठेवलेत की जर समजा पाऊस जास्त झाला तर परत निपळीच्या रानाला आपण पिकं करायची, अशा पद्धतीनं नियोजन आपण केलेलं आहे. एकंदरीत यावर्षीचा सीझन निश्चितपणानं चांगला जाणार आहे, सकारात्मक जाणार आहे, चांगल्या पद्धतीचे दर भेटणार आहेत, परंतु तो सीझन आव्हानात्मकसुद्धा असणार आहे, म्हणजे अडचणीसुद्धा खूप असणार आहेत. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करून निश्चितपणानं आपल्या शेतामध्ये थोड्याफार प्रमाणात आपल्या बजेटनुसार आपल्याकडे जेवढी कॅपॅसिटी आहे त्याच्यानुसारच आपण ते धाडस करा. निश्चितपणानं आपला हा चॅनल मी आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या सोबत निश्चितपणानं उभं राहणार आहे. सगळ्या अपडेट करण्यासाठी पाहण्यासाठी आपलं फेसबुकचंच चांगलं माध्यम आपल्या सर्वांसमोर रोजच्या रोज आपण त्याच्यावर काही अपडेट्स देत असतो. आणि ते सुद्धा फेसबुक जे माझं बालाजी दत्तात्रय लोहकरे या नावानं जे माझं फेसबुक अकाउंट आहे त्या अकाउंटलासुद्धा तुम्ही फॉलो करा. त्याच्यातूनही तुम्हाला बरेच व्हिडिओ चाललेलं काम आपल्यापर्यंत निश्चितपणानं पोहोचल, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि चांगलं नियोजन आपल्या तुम्ही या व्हिडिओचा कुठंतरी आधार घेऊन, म्हणजे हे सगळंच खरं होणार आहे किंवा माझं मी बोलतो तेच खरं आहे अशातला काही भाग नाही. आपण एक शेतकरी आहे, आपण व्यावसायिक दृष्टीनं किंवा आपण कोणाच्या तरी ह्याच्यानुसार कोणाला तरी फायदा व्हावा म्हणून हे व्हिडिओ बनवत नाही, तर आपल्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा. आपण एक शेतकरी आणि आपण अनेक दिवसापासून शेती करतोय, तर या अनुभवातून ज्या गोष्टी समोर मांडता येतील त्या प्रामाणिकपणे मांडण्याचा आपण प्रयत्न करत असतो. या माहितीचा आपल्या सर्वांना चांगला उपयोग व्हावा एवढंच या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.